अखेर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती ही अस्तित्वात आली आहे. भारतीय जनता पार्टी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चाळीस ठिकाणी निवडणुका लढवणार असून शिवसेनेला सत्याऐंशी जागा प्राप्त झाल्या आहेत, तर चार जागा मुंब्रा विकास आघाडीसाठी सोडण्यात आली असल्याची माहिती हाती आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीसंदर्भात जागा वाटपाच्या चर्चा सुरू होत्या. अखेर काल ए बी फॉर्मचं वाटप देखील करण्यात आलं. काल रात्री उशिरापर्यंत शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे स्वतः ए बी फॉर्म वाटप करत असतानाचं चित्र बघायला मिळालं होतं. मात्र अनेक ठिकाणी नाराजी देखील मोठ्या प्रमाणात उफाळून आल्याचं चित्र बघायला मिळालं आहे. गेले अनेक वर्ष जे शिवसेनेचं काम करत होते, भारतीय जनता पार्टीचं काम करत होते, अशा कार्यकर्त्यांना उमेदवारी न मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचं चित्र देखील बघायला मिळालं आहे. अनेकांनी बंडाचं निशाण देखील फडकवलं आहे. निखिल बडगुजे त्याचप्रमाणे अमित जयस्वाल यांच्यासह अनेकांनी आपल्या उमेदवारी न मिळाल्याने बंडाचं निशाण फडकवलं आहे. तर दुसरीकडे अनेक दिग्गजांचं देखील तिकीट कापलं गेलं आहे. शिवसेनेचे सिटिंग नगरसेवक असलेले मधुकर पावशे यांचं तिकीट कापलं गेल्याने त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे खासदार श्री नरेश म्हस्के हे आपल्या चिरंजीवांसाठी प्रयत्नशील होते, मात्र त्यांचं देखील तिकीट नाकारण्यात आलं आहे. एकंदरीतच कालचा दिवस हा घटनांनी भरलेला अशा प्रकारचा दिवस होता. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आज अनेक दिग्गजांनी, मातब्बरांनी तर काही नवीन उमेदवारांनी देखील आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.